तिरुपती जवळच्या विद्यापीठामध्ये, मद्रास युनिव्हर्सिटीमध्ये तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं होतं. तर असं उत्तम शिक्षक असलेले डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करतो. जेव्हा ते भारताचे राष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती झाली, त्यांचा सर्वप्रथम दौरा हा रशियामध्ये झालेला होता आणि त्या काळामध्ये रशियाचा जो राष्ट्राध्यक्ष होता स्टॅलिन नावाचा, तो अतिशय कर्तबगार पण हुकुमशहा पद्धतीचा होता. आणि त्या स्टॅलिननं रशियाची प्रगती दाखवण्यासाठी सर्वपल्ली राधाकृष्णन यांना रशियामध्ये बोलवलेलं होतं आणि रशियामध्ये बोलत असताना त्या ठिकाणी प्रगती दाखवत होते ते आणि बोलत असताना खोचकपणे स्टॅलिन म्हणाला की पहा आमच्या देशाची प्रगती. त्या वेळेस आपल्याकडे विमानाची सेवा वगैरे, विमानाचं फारसं एवढं नव्हतं आणि म्हणून ते विमान दाखवून म्हणत होते की पहा आमच्या देशाची प्रगती कशी झालेली आहे, आज जमिनीवरून आम्ही हवेमध्ये उडतो आहोत. तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी त्याला उत्तर दिलं की तुम्ही जमिनीवरून आकाशात उडायला शिकला, परंतु जमिनीवर चालण्याचं तुम्ही विसरला. याचा अर्थ की तुम्ही माणुसकी, मानवता, धर्म, प्रेम या गोष्टी तुम्ही विसरलेला आहात. याची स्टॅलिनना सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी ओळख करून दिली. असं बाणेदारपणानं उत्तर देणारे हे भारताचे राष्ट्रपती होते आणि म्हणून त्यांचा जो जन्मदिवस आहे तो शिक्षक दिन म्हणून साजरा करावा ही त्यांची इच्छा होती आणि संपूर्ण भारतात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून आपण सर्वजण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आपल्या जीवनामध्ये सर्वांच्या शिक्षकाचं खूप महत्वाचं आहे. आपली पहिली गुरु हे आई असते आणि त्यानंतर शाळेतील शिक्षक असतात आणि म्हणून आपण सर्वांनी शिक्षकाच्या प्रती आपल्या मनामध्ये प्रेम असणं अत्यंत आवश्यक आहे. मी नेहमी वर्गात शिकवताना म्हणत असतो की प्रत्येक शिक्षक हा वेगळा असतो, प्रत्येक शिक्षकामध्ये कौशल्य वेगळं असते, प्रत्येक शिक्षकाची शिकवण्याची हातोटी वेगळी असते, प्रत्येक शिक्षक वेगळ्या पद्धतीचा असतो आणि तो तुम्हाला सर्वांना शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की बरेच विद्यार्थी आम्ही पाहतो की काही शिक्षकाचं ऐकतात, काही शिक्षकाचं ऐकत नाही. म्हणजे याचा अर्थ आपण शिक्षकाबद्दल भेदभाव करतो. हा भेदभाव आपल्यामध्ये असणं चुकीचं आहे.
आणि म्हणून सर्व शिक्षकांच्या प्रती आपल्या मनामध्ये अत्यंत आदर असणं आवश्यक आहे. कारण मी वर्गात सुद्धा सांगत असतो की शिक्षकाच्या पोटात शिरा, शिक्षकाच्या पोटात शिरला तरच तो तुम्हाला सगळ्या प्रकारचं ज्ञान देऊ शकतो. आणि म्हणून आजचा दिवस हा केवळ एकच दिवस शिक्षकाच्या प्रती सन्मान न ठेवता कायमस्वरूपी शिक्षकाच्या प्रती सन्मान ठेवणं आपल्याला सर्वांना गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आजचा दुसरा दिवस म्हणजे क्षमावाणी दिन म्हणून त्या ठिकाणी उपक्रम सुरू केलेला आहे.